नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला लोकमान्य टिळकांबद्दल एक सुंदर असं निबंध सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट नेहमी मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. लोकमान्य टिळक. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक हे भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील एक महान स्वातंत्र्य सैनिक होते. त्यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी रत्नागिरी येथे झाला. ते एक विद्वान, शिक्षक, पत्रकार, समाजसुधारक आणि स्वातंत्र्य सेनानी होते. त्यांचे खरे नाव बाळ गंगाधर टिळक होते, पण लोकांनी त्यांना लोकमान्य ही उपाधी दिली. टिळकांनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच ही घोषणा देऊन जनतेत स्वातंत्र्यासाठी जागृती निर्माण केली. त्यांनी केसरी व मराठा ही वृत्तपत्रे सुरू करून इंग्रज सरकारविरोधात लेखन केले. ते अत्यंत धाडसी आणि निडर होते. टिळकांनी समाज प्रबोधनासाठी गणेशोत्सव आणि शिवजयंतीसारख्या सणांना सार्वजनिक रूप दिले. त्यामुळे जनतेमध्ये एकता निर्माण झाली आणि स्वातंत्र्याच्या लढायाला नवे बळ मिळाले. ते सतत सर्वांना शिक्षण मिळावे यासाठी प्रयत्न करत होते. त्यासाठी त्यांनी डेक्कन एज्युकेशन सोसायटी नावाची संस्था सुरू केली होती. ब्रिटिश सरकारने त्यांना अनेक वेळा तुरुंगात टाकले, पण त्यांच्या विचारांची ज्योत तेवढ्याच जोमाने पेटत राहिली. त्यांचा मृत्यू एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी झाला. त्यांच्या निधनाने संपूर्ण देश हळहळला होता.
लोकमान्य टिळक हे खरे राष्ट्रनायक होते. त्यांनी दिलेल्या विचारांचा प्रभाव आजही समाजावर आहे. त्यांनी जो संघर्ष सुरू केला त्यातूनच भारताला पुढे स्वातंत्र्य मिळाले. त्यांच्या देशभक्तीने आणि कार्याने ते सर्वांच्या हृदयात अजरामर झाले आहेत. अशा या थोर महापुरुषाला मानाचा मुजरा. जय हिंद, जय भारत. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.